शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील अन्नपूर्णादेवी विद्याप्रसारक संस्था संचलित श्रीमती जयश्रीबेन अमरीशभाई पटेल माध्यमिक विद्यालयातील नव्वद विद्यार्थिनींना मानव विकास मिशन अंतर्गत सायकलींचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी थाळनेरचे प्रथम लोकनियुक्त माजी सरपंच प्रशांत निकम होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन शरद बापू वाडिले, संस्थेचे सचिव निळकंठ वाडिले, शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष हेमंत चौधरी, माजी मुख्याध्यापक प्रवीण शिरसाट, संस्थेचे संचालक बी डी तमखाने व माजी क्लार्क अनिल चाचरे होते. मान्यवरांचा सत्कार शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. मानव विकास मिशन अंतर्गत इयत्ता आठवी ते बारावी पर्यंतच्या नव्वद विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते सायकलींचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना सायकल मिळाल्यामुळे शाळेत येण्यासाठी सोयीस्कर होणारे त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. कार्यक्रमास मुख्याध्यापक डी जी पाटील, ग्रामपंचायत सदस्य नवनीत वाडिले, राकेश पाटील, महेंद्र बाविस्कर, प्राध्यापक श्यामकांत पाटील, प्राध्यापक विजय झुंजारराव, सुरेश पाडिले, शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक कोठावदे यांनी केले.